नमस्कार, आज मी तुम्हाला ना खमंग असा खरडा बनवून दाखवणार आहे. तर रोजचं जेवण करून तोंडाची जरा चव गेलेली असते, खमंग झणझणीत असा काहीतरी तिखट खायला वेगळं म्हणून मी आता हे जरा आता खरडा करते. तर त्याच्यासाठी आता ह्या मिरच्या घेतलेत, मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं, मीठ आणि शेंगदाणे. तर आता मी हे साहित्य सगळं निवडून घेते आणि दाखवते पुढं. हे बघा, आता हे धने, जिरे आणि तीळ हे आता आपण भाजून घेऊया थोडेसे, असे परतून घेऊया जरा. हे बघा, आता असे बारीक करून घेतले मिक्सरवर थोडंसं, हे असं मिक्सरवर थोडंसं बारीक करून घ्यायचं. हे बघा, लसूण, कोथिंबीर आणि मिरची वाटून घेते मिक्सरवर. हे बघा, आता तेल टाकून घेते. तेल जरा भरपूर टाकायचं म्हणजे खरडा चांगला परततो तेलावर. हे मोहरी 1 चमचा टाकले, 2 चमचे मोहरी फुटायला पाहिजे चांगली. नंतर मग त्यात आपण जिरे टाकणार आहोत. जिरे टाकते, हिंग टाकते, हळद 1 चमचा. आता हे बारीक केलेलं वाटण टाकून घेते मिरचीचं. हे बघा, आता हे जिरं, धने, जिरे, तीळ आणि शेंगदाणे ह्याचं हे वाटण आता आपण ह्याच्यात घालूया. शेंगदाणे जरा मोठे मोठेच ठेवायचे म्हणजे खरड्यात दाताखाली चांगलं लागतं.
दुपारचं जेवणाच्या वेळेस kharda bhakri, माणसाला जरा तिखट खमंगपणा असला की माणूस जरा जास्तच भाकरी जाते.
हा, चालू केलं.
हा, मीठ जरा एक चमचा टाकला. श्रीराम श्रीराम.
कट करू.
खरपूस असा भाजून घ्यायचा चांगला खरडा हा, जेणेकरून पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. भरपूर तेलात परतला ना की खरडा बरेच दिवस राहतो. हे बघा, आता खरडा चांगला परतून चांगला झालाय. तर आता <clears throat> आपला तयारच झालाय,
आणि कुरकुरीत झालाय ना?
कुरकुरीत छान झालाय असा.
हा, कुरकुरीत असेल तर छान वाटतो खायला बी असा बेस्ट.
हो, कुरकुरीत <clears throat> कुरकुरीत झालाय चांगला असा,
आणि कुरकुरीतच कर जरा खायला भाकरीबरोबर मस्त वाटतंय.
मस्तच.